नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत एक नोकरीची नवीन जाहिरात घेऊन. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत कुटुंब कल्याण व माता बालसंगोपन विभागाच्या आस्थापनेवरील कलाकार या संवर्गाची दोन रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या भरतीमध्ये उमेदवारांची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त इंटरव्ह्यूद्वारे उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे आणि याकरिता तुम्हाला वेतन मिळणार आहे 40,000 रुपये. तर या व्हिडिओमध्ये आपण जी दोन पदे भरली जाणार आहेत त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, त्यानंतर उमेदवारांची निवड नक्की कशी होणार आहे, त्यानंतर अर्ज कधी आणि कुठे भरून सादर करायचा आहे, त्यानंतर उमेदवारांची वयोमर्यादा, अशा सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर अर्हताधारक उमेदवारांनी दिनांक 8/1/2024 ते दिनांक 10/1/2024 या कालावधीत सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर हा अर्ज कुठे आणि कसा भरायचा आहे ते आपण बघूयात. तर इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज साक्षांकित केलेल्या प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रतींसह उपकार्यकारी आरोग्य अधिकारी, कुकमाबास, सार्वजनिक आरोग्य खाते, एफ दक्षिणी विभाग कार्यालय, रूम नंबर 13, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, परळ, मुंबई 400012 येथे सादर करायचा आहे. लक्षात ठेवा की ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दिनांक 10/1/2024 आहे. दिनांक 10/1/2024 नंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपण जे कलाकार पद भरले जाणार आहे त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, तसेच सदर पदाचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे आपण सविस्तर बघू. तर जे कलाकार पद भरणार आहे त्याकरिता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 12वी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवार बॅचलर ऑफ फाईन आर्ट ही पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवार हा संगणकाचा Diploma in Digital Graphics with Photoshop and Corel Draw हा कोर्स पूर्ण केलेला असावा व संगणकावर आर्टवर्क तयार करण्याच्या कामाचा 3 ते 5 वर्ष अनुभव असावा. त्यानंतर उमेदवार हा शासनमान्य संस्थेचा एक वर्ष कालावधीचा Computer Operator and Programming Assistant अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा.
त्यानंतर उमेदवार हा शासनमान्य संस्थेचा डेस्कटॉप पब्लिशिंग म्हणजेच DTP हा 6 महिन्याचा अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्र शासनमान्य टंकलेखनाची मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केलेला असावा. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा उच्चतम परीक्षेत 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. त्यानंतर संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. आणि महत्त्वाचे म्हणजे जर वरील अर्हतेमधील बॅचलर ऑफ फाईन आर्ट पदवीधारक उमेदवार प्राप्त न झाल्यास अनुक्रमांक 3 ते 5 मधील अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांचा विचार केला जाईल. यानंतर महत्त्वाचे म्हणजे ही जी दोन पदे भरली जाणार आहेत याकरिता उमेदवारांचे वय किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे दिनांक 1/1/2024 रोजी 18 वर्षांपेक्षा कमी आणि 65 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. यानंतर कलाकार या पदाच्या कामाचे स्वरूप तुम्ही सविस्तर वाचून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.